रामायण, भगवद्गीता, गुरुचरित्र, स्वामी समर्थ सारामृत ही पुस्तकं आपण पाहिलीत. या पुस्तकांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण पाहणार आहोत Shripad Shrivallabh चरित्रामृत हा ग्रंथ. Shripad Shrivallabh म्हणजेच दत्तगुरूंचे प्रथम अवतार. बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असतं की ताई, तुम्ही अध्याय वाचन स्वरूपात घ्या, म्हणजे आमच्याकडे पुस्तके नाहीत, त्यामुळे आम्ही तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून ग्रंथाचे पारायण करू. त्यामुळे आपण वाचन स्वरूपातच अध्याय पाहणार आहोत. सुरुवात करूयात आपण अध्याय पहिला, चरित्रामृत रचनाकार शंकर भट्ट आणि व्याघ्रेश्वर शर्मांचा वृत्तांत. शुभमस्तू, निर्विघ्नमस्तू. श्री गणपती, श्री महासरस्वती, आमच्या गुरुपरंपरेतील सर्व सदस्य, श्रीकृष्ण भगवान, समस्त देवी देवतागण यांना वंदन करून श्री दत्तप्रभूंचा कलियुगातील अवतार अनंत कोटी ब्रह्मांड नायक Shripad Shrivallabh यांच्या लीलावैभवाचे वर्णन करण्याचा प्रयत्न मी करीत आहे. श्री दत्तात्रेय हे अतिप्राचीन असून सुद्धा नित्यनूतन आहेत. या कलियुगात आंध्र प्रदेशच्या गोदावरी जिल्ह्यातील पिठिकापूर नावाच्या गावामध्ये Shripad Shrivallabh नावाचे श्री दत्तप्रभू अवतरले. त्यांचे दिव्य चरित्र आणि अगम्य लीला यांचे वर्णन करणे महापंडितांना सुद्धा अशक्य. कोणत्याही विद्येचा गंध सुद्धा नसलेल्या माझ्यासारख्या अल्पबुद्धी मनुष्याकडून ही गोष्ट घडणे हे केवळ त्यांचा संकल्प, त्यांचा आशीर्वाद आणि देवाज्ञा यामुळेच शक्य झाले, हे मी येथे विनयपूर्वकरित्या सांगतो. माझे नाव शंकर भट्ट. कर्नाटकातील देवस्थ ब्राह्मणांच्या स्मार्त संप्रदायातील भारद्वाज गोत्रात माझा जन्म झाला. मी भगवान श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी उडुपी क्षेत्री गेलो होतो. तेथे मला बाळकृष्णाच्या मुग्ध मनोहर रूपाचे दर्शन झाले. श्रीकृष्णांनी मला कन्याकुमारी येथील श्री कन्यका परमेश्वरी देवीचे दर्शन घेण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे मी तीन सागरांच्या संगमावर पुण्य स्नान करून देवी दर्शनाला गेलो. त्या दिवशी मंगळवार होता. पुजारी तल्लीन होऊन देवीची पूजा करत होता. माझ्या हातातील लाल फुलाकडे त्याची नजर गेली. माझ्याकडून ते फूल घेऊन पुजाऱ्याने देवीला अर्पण केले. त्यावेळी माझ्याकडे कटाक्ष टाकून देवीने करुणामय दृष्टीने पाहिले आणि म्हटले, शंकरा, तुझी पवित्र भक्ती पाहून मला संतोष झाला आहे. आता तू कुरवपूरला जाऊन श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घेऊन जन्माचे सार्थक करून घे. त्यांच्या केवळ दर्शनाने तुझ्या मनाला, आत्म्याला आणि सर्वेंद्रियांना अवर्णनीय आनंद होईल. देवीचा आशीर्वाद घेऊन मी त्या पुण्यक्षेत्रातून प्रयाण केले आणि तेथून काही अंतरावर असलेल्या मरुत्वमलय नावाच्या गावी पोहोचलो. राम रावण युद्धामध्ये बेशुद्ध पडलेल्या लक्ष्मणाला संजीवनी देऊन शुद्धीवर आणल्यानंतर हनुमान जेव्हा संजीवनी पर्वत मूळ स्थानी ठेवण्याकरिता घेऊन परत जात होता तेव्हा त्या पर्वताचा काही भाग खाली पडला. त्यालाच तेथील लोकांनी मरुत्वमलय असे नाव ठेवले. नंतर त्या गावाला सुद्धा तेच नाव पडले. गावापासून जवळच असलेल्या या डोंगरांचे स्वरूप अतिशय अद्भुत होते. तेथे अनेक गुहा होत्या. तप करणारे अनेक सिद्ध पुरुष त्या गुहांमध्ये एकांतवास राहतात आणि मी हे ऐकले होते. माझे नशीब चांगले असेल तर या महापुरुषांपैकी एखादा तरी दृष्टीस पडेल असा विश्वास ठेवून मी एकामागून एक गुहांमध्ये डोकावून पाहत पुढे जाऊ लागलो. एका गुहेत मला समोरच एक भला मोठा वाघ दिसला. माझे सर्वांग थरथरायला लागले आणि छाती धडधडू लागली. भयभीत होऊन मी एकदम मोठ्याने हाक मारली, श्रीपादा, श्रीवल्लभा, दत्तप्रभू. या माझ्या हाकेच्या प्रतिध्वनी मरुत्वमलयचा असमंत दुमदुमून उठला. तो भला मोठा वाघ मात्र एखाद्या तपस्यासारखा निश्चल उभा होता. त्याच वेळी त्या गुहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आला. मला पाहून त्याने म्हटले, वत्सा, तू धन्य आहेस. या कलियुगात श्री दत्तगुरु हे Shripad Shrivallabh नावाने जन्म घेणार आहेत. हे फक्त महासिद्ध पुरुष, योगी, ज्ञानी, निर्विकल्प समाधी साधलेले परमहंस यांनाच माहीत आहे. तू भाग्यवान आहेस म्हणूनच येथे आला आहेस. ही तपोभूमी, सिद्धभूमी मनोरथ पूर्ण करते. श्री वल्लभांचे दर्शन करण्याचे भाग्य निश्चितपणे तुझ्या भाग्यात आहे. या गुहेसमोर उभा असलेला वाघ म्हणजे एक ज्ञानी पुरुष आहे. त्याला वंदन कर असे सांगितले. व्याघ्र रूपातील त्या ज्ञानी पुरुषाला मी वंदन केले. त्याच क्षणी त्या वाघाने ओंकाराचा उच्चार केला. मरुत्वमलयमध्ये त्याचे प्रतिध्वनी उमटले. श्रीपादराज शरणम प्रपद्ये असे तो म्हणाला. आश्चर्यचकित होऊन मी मूकस्तंभासारखा पाहत उभा राहिलो. पाहता पाहता त्या वाघाने अनुरूप धारण केले आणि त्यातून दिव्यकांतीचा एक महापुरुष प्रकटला. त्याने त्या वृद्ध तपस्व्याला नमस्कार केला आणि आकाशमार्गाने प्रयाण केले. वृद्ध तपस्व्याने मंद स्मित करीत मला गुहेत येण्यास सांगितले. मूकपणे मी गुहेत प्रवेश केला. वृद्ध तपस्व्यांच्या डोळ्यातून वात्सल्य पाझरत होते. केवळ आपल्या संकल्पसिद्धीने त्याने अग्नी उत्पन्न केला. होम करण्यासाठी जरूर असलेले पवित्र पदार्थ, फळे, अनेक प्रकारची मिठाई आणि पक्वान्ने निर्माण केली. वेदमंत्राचा घोष करीत क्रमाने हे पदार्थ त्यांनी दिव्याग्नीला अर्पण केले. होम पूर्ण झाल्यानंतर वृद्ध तपस्वी मला म्हणाले, जगात यज्ञयागादी सत्कर्मे दुर्मिळ झाली आहेत. पंचमहाभूतांपासून उत्पन्न झालेला मानव देवासमान असलेल्या पंचमहाभूतांना विसरला आहे.
देवतांना प्रिय असलेले यज्ञ करणे त्याने थांबविले आहे. यज्ञाविना देवता संतुष्ट होऊ शकत नाहीत. निसर्गावर त्याचा कृपाप्रसाद नाही. निसर्गातील शक्ती फलित झाल्याशिवाय मानव काहीच करू शकत नाही. निसर्गातील शक्तींची शांती केली नाही तर अरिष्टे येतात. मानवाने धर्माचा मार्ग सोडून दिल्यामुळे निसर्गशक्तीकडून उपद्रव होतात. लोकहितार्थ मी हा यज्ञ करीत आहे. त्याला नमस्कार करत, तू भाग्यशाली असल्यामुळे तुला हा यज्ञ पाहायला मिळाला. या यज्ञाच्या फलस्वरूप तुला दत्तावतार श्री श्रीपाद वल्लभांचे दर्शन होणार आहे. हे भाग्य सर्वांना मिळत नाही. अनेक जन्मामध्ये केलेल्या पुण्यावशेषांचे फळ एकाच वेळी मिळाले तरच असा अपूर्व योग लाभतो, असे सांगितले. त्या होमाला आणि महापुरुषाला नमस्कार करून मी म्हणालो, सिद्धवरण्या, मी कोणी पंडित नाही, योगीही नाही आणि साधकसुद्धा नाही. मी अल्पज्ञ आहे. माझ्यावर संपूर्ण कृपा कटाक्ष ठेवून माझ्या मनात असलेल्या सर्व शंकांचे निवारण करावे अशी मी विनंती करतो. याला त्या वृद्ध तपस्व्याने संमती दर्शवली. सिद्धवरण्या, मी श्री कनका परमेश्वरीचे दर्शन घेताना मातेने श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी कुरवपूरला जा अशी आज्ञा केली. वाटेत येथे आपले आणि व्याघ्र रूपातील महात्म्यांचे दर्शन करण्याचे भाग्य मला मिळाले. व्याघ्र रूपातील तो महात्मा कोण? मला श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन होणार आहे असे सांगत आहात. ते Shripad Shrivallabh कोण? या प्रश्नांची उत्तरे मला मिळाल्यास मी धन्य होईन. कृपा करून आपण या माझ्या प्रश्नांचे निरसन करावे अशी विनंती त्यांना केली. यावर वृद्ध तपस्वी म्हणाले, वत्सा, मी व्याघ्रेश्वराची कथा सांगतो ती ऐक. आंध्र प्रदेशात गोदावरी नदीच्या किनारी आत्री ऋषींच्या तपोभूमीमध्ये आत्रेयपूर नावाने प्रसिद्ध झालेल्या गावामधील कश्यप गोत्रीय श्रोत्रिय ब्राह्मण दाम्पत्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. माता पित्याने व्याघ्रेश्वर शर्मा असे त्याचे नामकरण केले. महापंडित असलेल्या या पित्याचा पुत्र मात्र अतिशय मठ्ठ निघाला. कितीही शिकवले तरी त्याच्या डोक्यात विद्येचा थोडासुद्धा शिरकाव झाला नाही. संध्यावंदन सुद्धा त्याला नीटपणे करता येत नव्हते. अहंभो अभिवादये, मी नमस्कार करतो एवढेच त्याला येत होते. व्याघ्रेश्वर शर्मा बुद्धिहीन असल्यामुळे कोणीही त्याला जवळ करीत नव्हते. लोक त्याच्या मातापित्यांचा अनादर करायला लागले. तिलोदक दानासाठी सुद्धा इतर कोणी ब्राह्मण मिळाला नाही तरच लोक व्याघ्रेश्वराला बोलावीत असत. या सर्वांमुळे त्याच्या मनात न्यूनगंड निर्माण झाला. हिमालयामध्ये अनेक महातपस्वी आहेत आणि त्यांच्या कृपेने आत्मज्ञान प्राप्त होते असे त्याने ऐकले होते. एके दिवशी पहाटे त्याला स्वप्न पडले. त्या स्वप्नामध्ये तेजस्वी कांतीचे एक बालक आकाशमार्गाने येऊन जमिनीवर उतरताना दिसले.
बालकाचा चरणस्पर्श भूमीला होताच दिव्य प्रभेचा झगझगाट पसरला. हळूहळू चालत व्याघ्रेश्वराकडे येऊन ते बालक त्याला म्हणाले, मी असताना तू कशाला घाबरतोस? या गावाशी माझे ऋणानुबंध आहेत. या ऋणानुबंधाला जागून मी तुला सांगत आहे, तू हिमालयातील बद्रिकारण्यात जा, तुझे कल्याण होईल. एवढे बोलून ते बालक अंतर्धान पावले. त्या दिव्यकांती बालकाच्या सूचनेनुसार व्याघ्रेश्वर शर्मा बद्रिकारण्याकडे निघाला. वाटेत त्याला वेळोवेळी अन्नपाणी मिळाले. प्रवासाला निघाल्यापासून एक कुत्रा सतत त्याच्याबरोबर येऊ लागला. जाता जाता तो उर्वशी तलावाजवळ आला. त्याने त्या तलावात स्नान केले. त्याच्याबरोबर त्या कुत्र्याने सुद्धा स्नान केले. त्याच वेळी त्या ठिकाणी एक महात्मा आपल्या शिष्यांबरोबर उर्वशी तलावात स्नान करण्यासाठी आला. व्याघ्रेश्वराने त्या महात्म्याचा चरणस्पर्श करून आपणाला शिष्य करून घ्यावे अशी प्रार्थना केली. व्याघ्रेश्वराची दया येऊन महात्म्याने त्याला शिष्य म्हणून स्वीकारले. त्याचवेळी व्याघ्रेश्वराबरोबर आलेला कुत्रा अंतर्धान पावला. महात्मा म्हणाला, व्याघ्रेश्वरा, तुझ्याबरोबर आलेला कुत्रा म्हणजे पूर्वजन्मीच्या तुझ्या पुण्यकर्माचे संचित होते. नरनारायणाच्या या पवित्र भूमीत आलास आणि पवित्र उर्वशी कुंडामध्ये स्नान केलेस. हे सर्व श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेमुळेच साध्य झाले. यावर व्याघ्रेश्वराने विनम्रपणे विचारले, गुरुदेवा, गुरुदेवा, हे Shripad Shrivallabh कोण आहेत? यावर गुरुदेवांनी म्हटले, वत्सा, Shripad Shrivallabh म्हणजे साक्षात दत्तप्रभूच. पिठापूरमध्ये पिठिकापूर महर्षी भरद्वाज यांनी सावित्री काटक नावाचा महायज्ञ केला होता. या होमामध्ये भारद्वाज ऋषींनी शिवपार्वतीला आवाहन केले होते. त्यावेळी शिवपार्वतींनी भारद्वाज ऋषींना आशीर्वाद दिला की भारद्वाज गोत्रामध्ये अनेक महात्मे, सिद्धपुरुष, ज्ञानवंत, योगी व्यक्ती जन्म घेतील. हे पैंग्य ब्राह्मण देशाच्या इतर सर्व भागातून लुप्त झाले, परंतु श्री विष्णूच्या कल्की अवतारातील कर्मभूमी शंबल या गावात सुरक्षित आहेत. या पैंग्य ब्राह्मणांनी सांगसिंधू वेद मोठ्या प्रयासाने जतन करून ठेवला. कलियुगानंतर सत्ययुग येईल तेव्हा दत्तात्रयांचा अवतार पिठापूरमध्ये मानव रूपात अवतरेल असे त्यामध्ये सांगितले आहे. हे वत्सा, जन्मजन्मांतरीची पापकर्मे नष्ट होऊन जेव्हा पुण्यकर्मे फळ द्यायला लागतील तेव्हाच मनात दत्तभक्ती उत्पन्न होते. ही दत्तभक्ती परिपूर्ण असेल तर कोणत्याही युगात, कोणत्याही काळात श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन, स्पर्श, संभाषण यांचे भाग्य लाभते. तुझ्या पूर्वजन्मातील पुण्यकर्मामुळेच तुझ्यावर श्रीपाद श्रीवल्लभांचा अनुग्रह झाला आहे. आता मी माझे गुरुदेव बाबाजी यांच्या दर्शनासाठी जात आहे. एक वर्षानंतर मी परत येईन.
त्यानंतर व्याघ्रेश्वराच्या गुरुदेवांनी आपल्या सर्व शिष्यांना सांगितले की मी परत येईपर्यंत तुम्ही गुहांमध्ये राहून क्रियायोगाचा अभ्यास करावा आणि आत्मज्ञान सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर ते संजीवनी पर्वतात असलेल्या द्रोणागिरीकडे गेले. व्याघ्रेश्वर शर्मा सुद्धा त्याला दिलेल्या गुहेमध्ये येऊन बसला. परंतु गुरुदेवांनी सांगितलेली क्रियायोग पद्धती किंवा आत्मज्ञानाचे प्रबोधन करणारा त्याचा उपदेश व्याघ्रेश्वराच्या डोक्यात शिरेना. तो विचार करू लागला, गुरुदेव मला अरे व्याघ्रा असे बोलवतात. माझे सर्व गुरुबंधू व्याघ्रासनावर बसून ध्यान करतात. जर व्याघ्रचर्म इतके पवित्र असेल, त्याच्यामुळे योगीजनांना लाभ होत असेल, तर प्रत्यक्ष वाघाची श्रेष्ठता किती मोठी असेल. आत्मज्ञान मिळावा असे गुरूंनी सांगितले आहे. प्रत्येकाचा आत्मा फक्त त्याच्याशी संबंधित असतो. इतरांशी माझा काय संबंध? माझे नाव व्याघ्रेश्वर, त्यामुळे माझा आत्मा वाघच असला पाहिजे. मी व्याघ्राचेच ध्यान करायला हवे. मला व्याघ्ररूप मिळाले तर आत्मज्ञान मिळाल्यासारखेच. अशाच प्रकारच्या विचारामध्ये असताना एक वर्षाचा काळ उलटून गेला. गुरुदेव परत आले आणि प्रत्येक शिष्याची प्रगती पाहण्यासाठी त्यांनी सर्व गुहांमधून फेरफटका मारायला सुरुवात केली. त्यांनी व्याघ्रेश्वराच्या गुहेत पाहिले तेव्हा त्यांना व्याघ्रेश्वर दिसलाच नाही, परंतु तेथे एक वाघ मात्र होता. गुरुदेवांनी योगदृष्टीने पाहिल्यानंतर त्यांना समजले की व्याघ्रेश्वराने अतिशय तन्मयतेने व्याघ्र रूपाचे ध्यान केल्यामुळे त्याला वाघाचे स्वरूप प्राप्त झाले होते. व्याघ्रेश्वराचे निष्पाप हृदय आणि आत्मशुद्धी पाहून गुरुदेवांना संतोष झाला. त्यांनी त्याला ओंकार शिकविला आणि श्रीपादराज शरणम प्रपद्ये या मंत्राचा जप करण्यास सांगितले. गुरुमंत्र मिळाल्यानंतर वाघाच्या रूपातील व्याघ्रेश्वर कुरवपूरला जाण्यास निघाला. वाटेत कृष्णा नदी होती. त्यावेळी Shripad Shrivallabh आपल्या भक्तांसमवेत कुरवपूरमध्येच होते. माझा परमभक्त मला बोलावत आहे, थोड्याच वेळात मी परत येतो असे शिष्यांना सांगून Shripad Shrivallabh तेथून निघाले. अपूर्व कांतियुक्त शरीर धारण करून त्यांनी पाण्यावर चालायला सुरुवात केली. ज्या ज्या ठिकाणी पाण्यावर त्यांचे पाऊल पडले होते त्या त्या ठिकाणी एक एक कमळ उमलत होते. व्याघ्र रूपातील व्याघ्रेश्वर पैल तीरावर श्रीपादराजे शरण प्रपद्ये या गुरुमंत्राचा निरंतर जप करीत होता. दिव्य रूपातील श्रीपाद श्रीवल्लभांना पाहून व्याघ्रेश्वराने चरणस्पर्श करून नमस्कार केला. व्याघ्रेश्वरावर स्वार होऊन नदी पार करून श्रीपाद कुरवपूरमध्ये आले. सर्वजण आश्चर्यचकित होऊन हे दृश्य पाहत होते. दत्तपुराणात सांगितल्याप्रमाणे प्रत्यक्ष दत्तात्रेयच धर्मशास्त्राचेच रूप घेऊन अवतरले आहेत असे सर्वांना वाटले. धर्मशास्त्र म्हणजे हरिहरपुत्र प्रभू अय्यप्पा स्वामी व्याघ्ररूप धारण केलेल्या देवेंद्रावर आरूढ होऊन धर्मशास्ता म्हणजे हरिहरपुत्र प्रभू अय्यप्पा स्वामी व्याघ्ररूप धारण केलेले देवेंद्रावर आरूढ होऊन धर्मशास्ताच आले आहेत असे अनेकांना वाटले. अंबामाता सुद्धा सिंह आणि वाघावर आरूढ होऊन संचार करते, त्यामुळे Shripad Shrivallabh हे अंबामातेचे अभिन्न स्वरूपच आहे असे सुद्धा काहींना वाटले. कुरवपुरामध्ये पोहोचल्यावर Shripad Shrivallabh वाघावरून खाली उतरले आणि क्षणार्धात त्या वाघाच्या ठिकाणी दिव्य कांतीयुक्त एक महापुरुष प्रकट झाला. त्याने श्रीपाद श्रीवल्लभांना विनंती केली की पूर्वरूपातील आपल्या शरीराचे व्याघ्रचर्म त्यांनी आपल्या आसनासाठी वापरावे. त्यानंतर वात्सल्यमयी श्रीवल्लभ म्हणाले, वत्सा व्याघ्रेश्वरा, तू पूर्वीच्या एका जन्मामध्ये एक बलिष्ठ पैलवान होतास. तेव्हा तू आपल्या शक्तीचे प्रदर्शन करण्यासाठी वाघाबरोबर कुस्ती खेळायचा. त्यांना अतिशय क्रूरपणाची वागणूक देत होतास. वाघांना बांधून ठेवून उपाशीपोटी मनोरंजनासाठी कसरत करायला लावणे इत्यादी क्रूर कर्मे करीत होतास. तुझ्या मानव जन्मात तू अतिशय क्रूरपणे वाघांना त्रास दिलास. खरे तर या तुझ्या कारणीमुळे तू विविध प्राणीरूपात अनेक जन्म घेऊन त्यांच्या वेदना सहन करत होतास. परंतु तुझ्यावरील माझ्या अनुग्रहामुळे तुला फक्त एकाच जन्मात व्याघ्र रूप धारण करावे लागले. तुझ्या सर्व दुष्कृत्यांचा मी परिहार केला आहे. अनेक वर्षे हिमालयामध्ये माझी वाट पाहत तप करणाऱ्या सिद्ध पुरुषाचे तुला दर्शन घडविले. त्याचे शिष्यत्व पत्करून आत्मज्ञान मिळवण्यासाठी तपश्चर्या करताना तू सतत व्याघ्र रूपाचे चिंतन करीत होतास, म्हणून मी तुला व्याघ्र रूप दिले. योग मार्गात तुझी उन्नती होऊन तुला प्रसिद्धी मिळेल असा आशीर्वाद मी तुला देतो. शंकर भट्टाने गुहेसमोर पाहिलेला तो वाघ म्हणजे व्याघ्रेश्वरच. आता तो हिमालयामध्ये असतो. महायोगी जनसंपर्क टाळतात, त्यांना जनसामान्यांपासून उपद्रव होऊ नये म्हणून व्याघ्रेश्वर आता व्याघ्र रूपात पहारा करतो. या महायोगींना एकमेकांशी संपर्क साधण्यासाठी किंवा इतर कोणत्याही कारणासाठी गुहेच्या बाहेर येण्याची आवश्यकता नसते. तरीही ते व्याघ्रेश्वराच्या मनोरंजनासाठी त्यांच्यामार्फत एकमेकांना संदेश पाठवतात. ही सर्व त्या दत्तप्रभूंची लीला आहे. अशा प्रकारे अध्याय पहिला हा संपूर्ण झाला. श्रीपाद राज शरणम प्रपद्य. माऊलीनो, हा Shripad Shrivallabh चरित्रामृत या ग्रंथातील पहिला अध्याय तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुमच्या भावना आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.